हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा आपला व्हिडिओ आहे की ओरिफ्लेमचे फेशियल कसे करावे. तर ही जी किट आहे, जेव्हा मी ओरिफ्लेममध्ये होती तेव्हा मी घेतली होती आणि या ओरिफ्लेमच्या किटची जी एक्सपायर डेट आहे ती 2025 आहे. तर म्हणून ते आतासुद्धा माझ्याजवळ आहे. तर याच्यामध्ये लगभग 10 ते 12 फेशियल होतात आणि 10 ते 12 फेशियल होऊन ही मी लग्नाआधी घेतली होती. आता माझं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर बेबी झाला आणि मी याच्यामध्ये फक्त 2-3 फेशियल केले असतील, बाकी काहीच एकही फेशियल केलेलं नाही आहे. आणि तेही लग्नाआधी, लग्नानंतर तर एकही फेशियल नाही केलेलं. तर आज मला माहिती नाही का बरं, पण करा वाटत आहे फेशियल, कारण स्किन खूप डल दिसत आहे आणि काळजी काळजीने बाळाच्या ब्लॅक सर्कल पण आलेले आहेत. तर मी म्हटलं चला आपल्याकडे फेशियल किट आहे तर करून बघूया. तर कसं करायचं फेशियल तर हे मला माहीत आहे, म्हणून मी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणून हा व्हिडिओ आपण घेऊन आलो आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला काय काय वस्तू लागतील, तर किट नक्कीच लागेल. एक असं भांडं लागेल ज्याच्यामध्ये असा मौसूद असा रुमाल आहे हा, जो मी याच्यामध्ये पाण्यामध्ये डॅप करून घेतलेला आहे. आणि एक बेल्ट लागेल आपल्याला, जो माझ्या मुलीचा आहे, स्वानंदीचा. ग ग ग ग अडकला होता, अडकला होता माझ्या पोरीचा बेल्ट. आणि जो की आपल्याला केसांना सिक्युअर करून घ्यायचा आहे बेल्टने. ओके, जे बेबी हेअर आहेत ते आपल्या याच्यामध्ये आले नाही पाहिजे. ओके, तर चला याच्यावरती सगळी काही इन्क्वायरी दिलेली आहे. सगळ्यात आधी फेस वॉश, नंतर फेस स्क्रब, नंतर फेस जेल आणि नंतर फेस मास्क असं अप्लाय करायचं आहे. तर आपण हे प्रोडक्ट आधी काढून घेऊया. हे आहे फेस जेल, फेस स्क्रब, हा आहे फेस वॉश आणि हे आहे फेस मास्क. तर आपल्याला फेस वॉश करायचा आहे. फेस वॉश सगळ्यात आधी आपल्याला फेस वॉश करायचा आहे. तर प्रत्येक आपल्याला याची हे थोडीशी जास्त घ्यायची आहे क्वांटिटी, म्हणजे जेणेकरून आपल्याला छान असा रिझल्ट मिळेल. हे बघा मी एवढं घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल की नाही मला माहीत नाही. जेली कन्सिस्टन्सी आहे याची. ओके, अरे अरे अरे, टिकली राहिली काढायची. टिकली काढून घ्यायची आणि अशी कुठेतरी लावून घ्यायची अँड स्टार्ट. अशा प्रकारे सर्क्युलर मोशनमध्ये लावायला सुरुवात करायची. हा फेस वॉश आहे, तर आपल्याला याने फेस वॉश करून घ्यायचा आहे. ओके, थोडीशी मसाज करून. तसं जर बघितलं तर हे जे फेशियल आहे हे घरी आपण 20 ते 25 मिनिटात इझिली करू शकतो. मान सोडायची नाही आणि कान पण सोडायचे नाही. कानांना पण लावून घ्यायचं, मानेला पण लावून घ्यायचं. अशा प्रकारे फेशियल करताना मी तुम्हाला फेशियलचे आपले गुणधर्म सांगते. आपले ओरिफ्लेमचे फेशियल आहे आणि या फेशियलमध्ये ऑर्गेनिक मिल्क, हनी आणि टर्मरिक आहे, म्हणजे दूध, शहद आणि टर्मरिक आहे. त्याच्यामुळे हे फेशियल खूप जास्त नॅचरल आहे, म्हणून हे अगदी स्मूथ असं फेशियल आहे. हात ड्राय झाले की हलकासा पाण्याचा हात घ्यायचा. ओके, बघा मी असं पाणी घेत आहे. ओके, आणि परत आपल्याला फेशियल करताना चेहऱ्यावरती जे हात फिरवायचे आहेत ते अगदी हलकं प्रेशर देऊन फिरवायचे आहेत. हात हलकंसं प्रेशर द्यायचं हातांनी चेहऱ्यावरती आणि आपले जे ब्युटी पॉईंट्स आहेत ते दबल्या गेले पाहिजे. आणि हात फिरवता फिरवता जेव्हा आपण मसाज करतो फेशियलची तेव्हा आपले हात कोरडे पडले की आपल्याला हलकासा पाण्याचा हात घ्यायचा आहे, जेणेकरून आपला हात व्यवस्थित चेहऱ्यावरून स्लिप होईल. अशा प्रकारे सर्क्युलर मोशनमध्ये जिथेही हात फिरवाल तिथेही सर्क्युलर मोशनमध्ये तुम्हाला हात फिरवायचा आहे, जेणेकरून जे आपण प्रोडक्ट चेहऱ्यावरती लावत आहोत ते आपल्या स्किनमध्ये व्यवस्थित प्रकारे मुरलं पाहिजे आणि त्याचा रिझल्ट व्यवस्थित आला पाहिजे, त्या फेशियलचा ग्लो हा व्यवस्थित आला पाहिजे. म्हणून तुम्हाला जशा प्रकारे मी हाताने जसे हात फिरवत आहे तशा प्रकारे तुम्हालाही फिरवून घ्यायचे आहे. ओरिफ्लेम ही कंपनी स्वीडनची आहे, पण त्याच्यामध्ये आपल्या भारतातले पण भरपूर लोक आहेत त्या कंपनी, म्हणजे एक व्यवसाय आहे तो.
त्याच्यामध्ये मी 2022मध्ये, 21-22मध्ये होती, जेव्हा माझं लग्न व्हायचं होतं. माझी एक फ्रेंड होती, तिने मला कन्व्हिन्स केलं होतं की ओरिफ्लेममध्ये ये, ओरिफ्लेममध्ये ये, खूप फायदा आहे वगैरे. तर मी तेव्हा गेली होती आणि प्रोडक्ट तर मी, अरे बापरे, 10-15 वर्ष झाले मी ओरिफ्लेमचीच प्रोडक्ट, ब्युटी प्रोडक्ट सगळे, लिपस्टिक तर मी लहानपणापासून ओरिफ्लेमची यूज करते. तर पण जेव्हापासून मी ओरिफ्लेममध्ये गेली तेव्हापासून मला आठवते की मी प्रत्येक प्रोडक्ट मेकअपचा ओरिफ्लेमचाच वापरते. आणि ओरिफ्लेमचा मला आजपर्यंत तरी कोणताच साईड इफेक्ट झालेला नाही आहे ओरिफ्लेमच्या प्रोडक्टने, कारण ते प्रत्येक प्रोडक्ट याचं नॅचरल आहे, म्हणजे ऑर्गॅनिक बनलेला आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे कमीत कमी प्रिझर्वेटिव्ह टाकण्याचा प्रयत्न केला आहे. पण आणि यांचे प्रोडक्टसुद्धा असे हलके फुलके आणि असे माइल्ड असतात, एकदम पाण्यासारखे, जास्तीत जास्त पाण्यासारखे असतात. आणि सगळ्यात आधी आपण फेस वॉश करून घेत आहोत. या फेसवॉशची तुम्ही कन्सिस्टन्सी बघितली असेल, अगदी रनी कन्सिस्टन्सी आहे फेसवॉशची. आणि जो त्याचं थिकनेस आहे तो सुद्धा रनी आहे, एकदम पाण्यासारखा आहे. आणि त्याच्यामध्ये कोणताही कलर वगैरे नाही आहे जो क्रीम आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचा कलरसुद्धा अगदी पाण्यासारखा आहे, ट्रान्सपरंट आहे. जो पदार्थ ट्रान्सपरंट असतो, जो कोणता क्रीम हा ट्रान्सपरंट असतो समजायचं त्याच्यामध्ये केमिकलची जी मात्रा आहे ती थोडीशी कमी आहे, प्रिझर्वेटिव्हची जी मात्रा असते ती कमी असते असं समजायचं. आता बघा, आपलं फेसवॉश झालेला आहे. मी मौसूद रुमालाने पाण्यामध्ये डॅप करून चेहरा व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. तुम्ही ग्लो बघू शकता. आता सध्या तरी आपला फेसवॉशच झालेला आहे, तरीसुद्धा तुम्हाला हलका हलका ग्लो माझ्या चेहऱ्यावरती नक्कीच दिसत असेल. बघा, मलासुद्धा दिसत आहे. फेसवॉश झालेला आहे. आता आपल्याला स्क्रब घ्यायचा आहे. हे आहे स्क्रब. ओके, तर आता आपल्याला स्क्रब करून घ्यायचा आहे. स्क्रब पण थोडं जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं. ओके, थोडं जास्त पडलं, म्हणजे जेवढं पाहिजे होतं तेवढंच पडलं. स्क्रब, तुम्ही स्क्रबसुद्धा बघितलं असेल, अगदी माइल्ड आहे. माइल्ड असून त्याच्यामध्ये बारीक बारीक असे कण आहेत स्क्रबचे, जास्त हार्श कण नाही आहे त्याच्यामध्ये. जसं आपल्या दुसऱ्या बाकीच्या स्क्रबमध्ये असतात तसेच कणकण कणकण जे बारीक असतात स्क्रबी, ते स्क्रब जास्त नाही आहे त्याच्यामध्ये, एकदम माइल्ड आहे. माइल्ड असून पूर्ण पाण्यासारखी कन्सिस्टन्सी आहे, रनी कन्सिस्टन्सी आहे. आणि जे ओरिफ्लेमचे प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल, कॉम्बिनेशन स्किन असेल तरीसुद्धा तुम्हाला जे मेकअप किंवा फेशियल वगैरे जे काही त्याचे प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला सूट होतील. म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात ते तुम्हाला सूटच होतील आणि कमीत कमी प्रमाणातच काही काही जणांनाच ते सूट नाही होत, अशी त्यांची खासियत आहे. आणि बाकी ठिकाणी तुम्ही जर फेशियल किट वगैरे आणायला गेल्या तर तुम्हाला फेशियल, हे बघा ही जी किट आहे ही मला 800 850ला पडली होती तेव्हा, म्हणजे 2021-22मध्ये. पण 700-800 रुपये म्हणजे 750-800 रुपयामध्ये एवढी मोठे मोठे प्रोडक्ट आलेले आहेत त्याच्यामध्ये. कोणतीच किट एवढे मोठे मोठे क्रीम देत नाही आणि यांनी एवढे मोठे मोठे क्रीम दिलेले आहेत. आणि क्रीम दिलेलं असूनसुद्धा आपण जे फेशियल करत आहोत याच्यामध्ये आपण जेव्हा फेशियल करतो तेव्हा जेव्हा क्रीम घेतो तेव्हा थोडी थोडी जास्त क्वांटिटी घ्यायची क्रीमची, थोडी थोडी जास्त प्रमाणात फेसवॉश, जास्त प्रमाणात स्क्रब, जास्त प्रमाणात सगळं जास्त जास्त प्रमाणात जर घेतलं तर आपल्याला नक्कीच चांगले रिझल्ट मिळतील. आणि बघा असं आरामदायक मस्तपैकी फेशियल करायचं, शांततेने शांत बसायचं मस्त. आणि तुमचं फेशियल तुम्ही शांततेने जरी केलं तरीसुद्धा तुमचं फेशियल अर्ध्या तासाच्या आत नक्कीच होईल. आता मला प्रॅक्टिस आहे म्हणून माझं लवकरच झालेलं आहे आणि मी व्हिडिओ बनवत आहे म्हणून मला थोडासा वेळ लागलेला आहे, नाहीतर माझं फेशियल याच्यापेक्षाही लवकर होतं जर मी एकटीने केलं तर. आणि हे बघा अशा प्रकारे मान सोडायची नाही आणि कानही सोडायचे नाही, कारण नंतर जेव्हा ग्लो येतो फेशियलचा तेव्हा मान आणि कान हे वेगळे दिसतात आणि चेहराच फक्त गोरा दिसायला लागतो म्हणून. आणि तुम्हाला सांगते मी याचा जास्त काही खूप असा ग्लो येत नाही, कारण हे नॅचरल प्रोडक्ट आहेत, ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, मी आधीच सांगितलं तुम्हाला, त्याच्यामुळे याचा जास्तीत जास्त ग्लो येत नाही, परंतु स्किन हेल्दी राहण्यात खूप मदत होते. खरंच मी भरपूर वेळा म्हणजे 2-3दा तर फेशियल केलेलंच आहे, मलाही जास्त अनुभव नाही आहे, पण जेवढा आहे मी तेवढाच तुमच्याशी शेअर करत आहे की मी बघितलेलं आहे की फेशियल केल्यानंतर जास्त ग्लो तर नाही येत, पण 2-3 दिवसानंतर आपली स्किन अशी आपल्याला हेल्दी दिसायला लागते आणि अशी फ्लफी आणि खूप छान अशी मऊ मऊ दिसायला लागते. अशी याची खासियत आहे या फेशियलची.
आणखी माझ्याकडे ओरिफ्लेमचे कोणते कोणते प्रोडक्ट आहेत आणि मी कोणते कोणते मेकअप प्रोडक्ट वापरते याचासुद्धा मी व्हिडिओ घेऊन येईल. याच्यानंतरचा व्हिडिओ बहुतेक तोच राहील. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपलं AshuMangesh vlog हे चॅनल आहे, व्लॉग तर आहेच आहे, पण आपल्या चॅनलवरती आपण अशाच प्रकारे माहितीसुद्धा देत असतो, स्किन केअर वगैरे, आणखी किचन टिप्स पण मिळत असतात आपल्याला आणि बेबी टिप्स पण मिळत असतात. कारण मी छोट्या बाळाची आई आहे, तर माझ्या मुलीसाठी मी काय काय यूज करते, काय नाही यूज करत आणि काय करायला पाहिजे वगैरे सगळं काही मी व्हिडिओमध्ये शेअर करत असते. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आतापर्यंत तुम्ही लाईक केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला लाईक, आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर आता आपलं स्क्रब झालेलं आहे आणि मी व्यवस्थित असा पाण्यामध्ये डॅप करून ठेवलेल्या रुमालाने चेहरा पुसून घेतलेला आहे. मान पण पुसून घ्यायची, कान पण पुसून घ्यायची, पूर्ण चेहरा पण पुसून घ्यायचा. तिसरं आहे फेस जेल. ओके, हे फेस जेल अप्लाय करायचं आहे आपल्याला. आता 3 नंबर आहे फेस जेल आणि हे फेस जेल आहे. आणि तुम्हाला असं वाटेल की मी फर्स्ट टाईम ही डब्बी उघडत आहे, तर नाही, मी याच्या आधीसुद्धा ही उघडली होती, परंतु मी भरपूर दिवस झाले ही उघडली नसल्यामुळे ही खूप खूप फिट्ट लागली होती एकदम म्हणून. आणि फेस जेल पण बघू शकता तुम्ही, एकदम ट्रान्सपरंट आहे आणि जेल कन्सिस्टन्सीमध्ये आहे. आणि हे फेस जेल आपल्याला अप्लाय करायचं आहे स्किनवरती. टॅप टॅप करून आधी लावून घ्यायचं आणि नंतर ती पूर्ण मसाज करायची हलकीशी फेस जेलनी. आणि फेस जेलनी मसाज झाल्यानंतर हलकासा हात कोरडा झाल्यानंतर थोडंसंच पाणी लावायचं आहे. जसं आपण स्क्रबला आणि फेस वॉशला जास्तीत म्हणजे भरपूर पाणीचा उपयोग केला, तसा आपल्याला फेस जेलमध्ये जास्त उपयोग करायचा नाही आहे. आणि <laughs> व्हिडिओ बनवताना जेव्हा आपण काहीच नसतो करत, म्हणजे व्हिडिओ नसतो बनवत, तेव्हा सगळ्या काही गोष्टी सुरळीत चालतात. परंतु कॅमेरा समोर ठेवला आणि व्हिडिओ बनवायला घेतला की हातातली कोणती वस्तू पडेल किंवा कोणती बॉटल लवकर उघडणारच नाही, तर काही असे म्हणजे का छोट्या छोट्या अडचणी चालूच राहतात. हे तुम्हाला काय सांगू आता मी, <laughs> अशा माझ्या बाबतीत तरी घडतात, मला दुसऱ्यांच्या बाबतीत तर नाही माहीत, पण माझ्या बाबतीत तर नक्कीच घडतात. हातातून कोणती वस्तूच पडेल तर कोणतं काही उघडणारच नाही, तर काही करायला गेलं तर ते सांडूनच जाईल, असं घडत राहते. हे बघा, हे जे जेल आहे हे स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं, म्हणजे लवकर ॲब्झॉर्ब होतं थोडंसं बाकीच्या फेसवॉश आणि फेस स्क्रबच्या तुलनेत हे थोडंसं जास्त ॲब्झॉर्ब होतं.
आणि ॲब्झॉर्ब झालं की 1 ते 2चदा फक्त पाण्याचा हात घ्यायचा. आणि ही जी मसाज करायची फेस मास्कची, ही थोडीशी फेस मास्क नाही, फेस जेल, सॉरी, फेस जेलची ही थोडीशी प्रेशर देऊन करायची. प्रेशर देऊन आणि आपल्या स्किनला हलकंसं मी जसं दाखवत आहे व्हिडिओमध्ये तसं वरच्या बाजूला थोडंफार स्किनला ढकलायचं आणि अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि तुमच्या चेहऱ्यावरती जर थोड्याशा जास्त अशा सुरसुऱ्या आलेल्या असेल तर तुम्ही अशा प्रकारे मसाज करू शकता, जशी मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आणि मलासुद्धा मानेवरती खूप टेकलाईन आलेल्या आहेत, कारण मी <laughs> बाळ झालं तेव्हापासनं भरपूर असं खाली बघणं आणि आपण जसं मोबाईल बघतो त्या मोबाईलमुळे तर टेकलाईन खूप जास्त वाढतात मानेच्या. अशी मानेला पण व्यवस्थित मसाज करून घ्यायची, जेणेकरून ह्या टेकलाईन लवकरात लवकर जातील. आता मला पण रेग्युलर मानेची मसाज करणं सुरू करावी लागते, कारण मला भरपूर मानेवरती टेकलाईन आलेल्या आहेत आणि त्या आल्यामुळे आपण जास्त एजेड दिसायला लागतो. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुम्हाला एजेड दिसायचं नसेल तर जास्तीत जास्त माझं असं काही नाही, मी हे ओरिफ्लेमचं तुम्हाला फक्त फेशियल करून दाखवत आहे.
फेशियल करा.
मी कोणाशी कोलॅबरेट किंवा प्रमोशन करत नाही आहे इथे. फक्त माझ्याकडे होतं तर मी माझे अनुभव तुमच्याशी शेअर केलेले आहे, जेणेकरून तुम्हाला काही टिप्स याच्यामधून मिळतील आणि तुम्ही कोणतंही फेशियल करू शकता. फेशियल केल्याने आपल्या स्किनचं स्ट्रक्चर खूप छान होतं असं मी स्वतः जाणवलेलं आहे. मी अजूनपर्यंत दुसरे कोणतंच फेशियल केलेलं नाही आहे. हे पहिलंच फेशियल आहे ओरिफ्लेमचं जे की मी करते, कारण याचे मला साईड इफेक्ट कधीच जाणवले नाही आहेत. आणि मी लग्नामध्ये सुद्धा, माझ्या स्वतःच्या लग्नामध्ये सुद्धा मी कधी फेशियल वगैरे केलं नाही आहे. माझ्या बाळाचं तर आत्ताच बारसं होऊन गेलेलं आहे. त्या बारशालासुद्धा मी, माझ्याकडे हे फेशियल होतं, माझं लक्षच नाही. माझी आई, माझ्या माहेरी होतं हे फेशियल, माझी आई घेऊन आली आणि किती दिवसाचं हे घरामध्ये पडलेलं होतं, पण माझं खरंच लक्ष नव्हतं. आणि आता मला लक्ष गेलं तर मी असं म्हणजे मनात निश्चय केलाच होता की आता आपल्याला एक तरी व्हिडिओ बनवायचाच आहे ह्या फेशियलबद्दल. आणि फेशियल मी व्हिडिओ बनवायला घेतला म्हणून माझं फेशियल तरी झालं, नाही तर मी जर म्हटलं असतं नाही व्हिडिओ नाही बनवत तसंच फेशियल करते, मग तर आणखी लांबलं असतं ते. व्हिडिओच्या बहाण्याने माझं फेशियल तरी होऊन गेलं आणि माझं स्किन केअरसुद्धा खूप छान झालेलं आहे. मानेची अशा प्रकारे मसाज करा आणि चेहऱ्याचीसुद्धा अशा प्रकारे मसाज करा. आणि फेस जेलनी जास्त मसाज केल्याने म्हणजे स्किन टाईटनिंगसाठी, म्हणजे टाईट होण्यासाठी, जे चेहऱ्यावरती असं तुमचे चीक वगैरे जर असे लोंबले असतील तर ते टाईट होण्यासाठी खूप मदत होते. म्हणून चांगले व्यवस्थित प्रकारे मी जशी दाखवत आहे तशा प्रकारे तुम्ही मसाज करू शकता. याने तुम्हाला भरपूर जास्त फायदा होईल, कारण मलासुद्धा झालेला आहे. आणखी एक गोष्ट, जर तुमच्या चेहऱ्यावरती, नाकावरती, चीनवरती जर ब्लॅक हेड्स असेल, व्हाईट हेड्स असतील, तर तुम्ही फेशियल करण्याच्या आधी किंवा फेशियल होऊन, फेशियल झाल्या म्हणजे फेशियलच्या फेसवॉशनंतर जेव्हा स्क्रब करता, त्या स्क्रबच्या आधी जर तुम्ही स्टीम घेतली, म्हणजे गरम पाण्याची जर वाफ घेतली चेहऱ्याला, तर खूप चांगलं होईल. त्याने तुमचे जे व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स आहेत ते मऊ होतील आणि स्क्रब केल्याने आणि मसाज जेव्हा करतो आपण प्रेशर देऊन, तेव्हा ते निघूनसुद्धा जाऊ शकतात. आणि वारंवार वारंवार स्टीम घेऊन फेशियल केल्याने आणि स्क्रब केल्याने आपले ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स हे नाहीसे होतात, म्हणजे ते निघून जातात. आणि जे स्किन असते ती, ते जे छिद्र असतात ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्सचे, ते ब्लॉक होतात. म्हणून स्क्रब करण्याआधी नक्कीच तुम्ही स्टीम घेऊ शकता. माझ्या नाकावरती तरी मला सध्या तरी एवढे व्हाईट हेड्स वाटत नाही आहेत, म्हणून मी जास्त स्टीम वगैरे घेतलेली नाही.
अशा प्रकारे
आपलं जेल लावून मसाजसुद्धा करून झालेली आहे आणि मी पाण्यात टाकलेल्या कपड्याने चेहरा पुसून घेतलेला आहे. तुम्ही रिझल्ट बघू शकता किती छान आलेला आहे. आता आपलं लास्ट आहे face mask. Okay, face mask लावायचं आहे आता आपल्याला. फेस मास्क लावल्यानंतर ते तसंच ठेवायचं आहे आपल्याला 15 ते 20 मिनटं आणि नंतर धुवून टाकायचं आहे. फक्त थोडंसं लावताना थोडीशी मसाज करायची आहे. तर चला, आपण या फेशियलमध्ये सगळ्यात आधी फेस वॉश, नंतर फेस स्क्रब, नंतर फेस जेल आणि आता फेस मास्क लावून घेत आहोत. आणि ही चौथी स्टेप आहे आपल्या फेशियलची आणि सगळ्यात शेवटची स्टेप आहे. हे मास्क आहे, चेहऱ्याला आपल्याला शेवटी लावून घ्यायचं असते ते. आणि हे मास्क तुम्हाला सांगते मी, बाकीचे फेशियल तुम्ही केले असेल तर मास्क आपल्या चेहऱ्यावरती असे लावून राहतात आणि ते वाळू द्यावे लागतात आणि मग ते निघतात, मग धुवावे लागतात. पण हे एकमेव मास्क असं आहे जे लावल्यानंतर चेहऱ्याला पूर्ण स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि ॲब्झॉर्ब होऊन पूर्ण स्किनमध्ये, पूर्ण स्किनला मऊ टेक्चर देतं आणि खूप सुंदर असा ग्लोसुद्धा देतं. हे सगळ्यात मोठी आपल्या फेशियलच्या शेवटच्या मास्कची खासियत आहे. हे बघा, आम्ही चांगलं खूप सारं असं जेल घेतलं आणि टॅप टॅप करून पूर्ण चेहऱ्याला लावून घेतलं. आणि हे सॉरी, जेल नाही, हे मास्क आहे. मास्क घेतला आणि पूर्ण चेहऱ्याला टॅप टॅप करून लावून घेतलं.
आणि हे मास्क पूर्ण आपल्याला प्रेशर देऊन छान चेहऱ्याची मसाज करून ॲब्झॉर्ब करून घ्यायचं आहे. बघा, चेहऱ्यावरती पूर्ण ग्लास स्किन ग्लो आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मला स्वतःला तर खूप छान वाटत होतं आणि इतकी मऊ स्किन झाली होती की बस, खूप मऊ स्किन झाली होती. आणि मी एक एक टॅप, म्हणजे हे एक मॉइश्चरायझरसारखं मऊसूद आहे आणि ॲब्झॉर्ब पण खूप लवकर होतं. खूप हलकं फुलकं क्रीम आहे आणि या प्रत्येक क्रीमला जास्त फ्रॅग्रन्स नाही आहे, जास्त सुगंध नाही आहे. माइल्ड सुगंध आणि माइल्ड कन्सिस्टन्सी, माइल्ड कलर आहे त्या सगळ्या फेशियलच्या क्रीमचे. आणि हे एकमेवच असं आहे की हे क्रीम बेस आहे मास्क. आणि हे मास्क काही नाही, आता चेहऱ्याला फक्त आपल्याला व्यवस्थित मसाज करून लावून घ्यायचं आहे. बघा, पूर्ण ॲब्झॉर्ब झालेलं आहे, तुमच्या समोरच लावलं मी आणि पूर्ण ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता आपल्याला फक्त 5 मिनटं चेहऱ्याची छान मसाज करून घ्यायची आहे. मसाज करताना मसाज ही उलट्या दिशेने करायची, म्हणजे खालच्या दिशेने न करता वरच्या दिशेला स्किन ही ढकलायची. त्याच्यामुळे आपली स्किन खूप टाईटनिंग होते. आणि माझ्याकडे भरपूर ओरिफ्लेमचे प्रोडक्ट आहेत, तर मी ओरिफ्लेमचा मेकअप कसा करावा, म्हणजे मेकअपचे प्रोडक्ट आहेत तर मेकअप कसा करावा हा व्हिडिओ जर आणावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करू शकता. आणि मेकअप म्हणजे काही मला प्रोफेशनल मेकअप नाही आहेत, पण मी जशा प्रकारे करते तशा प्रकारे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नक्कीच बघू शकता. मी माझ्या बाळाच्या बारशाला मेकअप केला होता, तो जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल की मला थोडाफार म्हणजे 60-70%, 100पैकी 60-70% मेकअप येतो आणि मी तशाच प्रकारे मेकअप करत असते. आता हळूहळू हळूहळू मलासुद्धा, मी नेहमी नेहमी करू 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 मलासुद्धा आता हलकीशी प्रॅक्टिस झालेली आहे मेकअपचीसुद्धा. आणि फेशियलसुद्धा मला एवढं काही परफेक्ट जमत नाही. तुम्ही बघितलं असेल, खूप जण माझ्या ह्याच्यात नुक्स पण काढतील, पण प्लीज काढू नका. मी फक्त मी जसं करते तसं फक्त तुमच्याशी शेअर केलेलं आहे. मी तुम्हाला शिकवण्याची अजिबात हे केलेली नाही की तुम्ही शिकावं म्हणून नाही केलेली, तर मी फक्त माझे अनुभव तुमच्याशी शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. कारण आपल्याला माहीत आहे की किती सारे हाऊसवाईफ आहेत आणि त्यांना असं काही करता येत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. म्हणून आता आपल्याला फेस मास्क लावून पूर्ण 15 मिनटं झालेले आहे. तर चला, आता हे फेस मास्क जे आहे आपल्याला धुवून घ्यायचं आहे. ओला रुमाल केला आणि स्वच्छ पुसून घ्यायचं. तुम्ही बघू शकता माझं स्टार्टिंगला स्किन कशी होती आणि आता फेशियल केल्यानंतरची स्किन, तुम्हाला फरक दिसतच असेल.
अशा प्रकारे आपण ओरिफ्लेमचे फेशियल केलेले आहे. हे ओरिफ्लेमचे फेशियल काही नाही, अर्धा तासामध्ये होऊन जाते आणि रिझल्ट तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. आणि 2-3 दिवसांनी आणखी ग्लो येतो. आणि हे जे फेशियल आहे, ही किट 1699ला होती, पण मला ऑफरमध्ये हे 800 850ला पडली होती तेव्हा, जेव्हा मी घेतली होती तेव्हा, म्हणजे 2022मध्ये, 2022, 23, 24, अच्छा 24, 22, 23, 24, 3 वर्ष झालेले आहे त्याला. आणि आणखी हे 1 वर्ष चालते, म्हणजे एक्सपायरी डेट तिची 2025 आहे, तर ही 1 वर्ष चालते. आता मी असं समजते की मी आता या वर्षामध्ये हे 8-10 फेशियल होतात आता याच्यामध्ये, तर हे मी नक्कीच करीन, वाया नाही जाऊ देईन मी हे. आणि असा होता आजचा आपला फेशियलचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि ग्लो आला की नाही हे पण मला नक्कीच सांगा. आणि तुम्हाला आणखी कोणत्या नवीन विषयावरती व्हिडिओ बघायला आवडेल ते सुद्धा तुम्ही मला सुचवू शकता. आपला पुढचा व्हिडिओ नक्की येईल, तोपर्यंत thank you, thanks for watching.